सुरू.
तुमच्या 400.
नमस्कार, मी संजय आनोर, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष. आज तारीख किती तारीख आहे?
28.
28 आणि माझा जन्मदिवस, वाढदिवस आहे 1 तारखेला. माझ्या आईवडिलाच्या पुण्याने, ईश्वर कृपेने, ईश्वराने मला जी काही देणगी दिली होती की वाहन चालकाची अशा अशा प्रकारे तुम्ही सेवा करा, मदत करा, त्या अनुषंगाने मागील 7-8 वर्षापासून आम्ही ते कार्य करत आलो होतो आणि करत राहू. जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रवीण वाघ साहेब आज वाढदिवसाच्या निमित्त पूर्व आले आणि मला शुभेच्छा दिल्या, तर मी त्यांचा अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे. आणि जे जे काही तुम्ही कार्य कराल कुठल्याही क्षेत्रामध्ये, किती तुम्ही चांगलं कार्य कराल, तिथं तुम्हाला विरोधक निर्माण होतात. तसे आम्हालाही विरोधक निर्माण झाले, ते आमच्यातलेच झाले, बाहेरचा आम्हाला कोणाही विरोधक नाही आहे. तर काही गोष्टी आम्ही बी विरोध करा विरोध म्हणून केल्या, ती आमची समजा थोडक्यात चूक होती म्हणायला काहीच हरकत नाही. तर आम्ही आमच्यातून फुटून बाहेर पडलेल्या लोकांना किंवा त्यांच्या सदस्यांना मदती करण्याचं थोडं थांबवलेलं होतं. तर माणूस रिकाम्या हाताने आलेला आहे, रिकाम्या हाताने जातो, शेवटी राहतं ते नाव राहतं, चांगला होता का वाईट होता. तर ईश्वर प्रेरणेने मला जी देणगी दिली आणि जे मला सहकारी लाभले, जे माझ्या पश्चात माझ्या मृत्यूनंतरही माझे कार्य चालू ठेवते याचा मला अभिमान आहे. तर जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था ही समाज हितासाठी कार्य करते आणि करत राहील. तर माझी माझ्या सर्व सदस्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आजपासून पुढे माझ्या वाढदिवसाची भेट म्हणून तुम्हाला एक अशी भेट द्या की विरोधक असो किंवा समर्थक असो तू आणि सर्रास लोकांना मदती करायच्या. ईश्वर आपल्या पाठीशी आहे. काय म्हणतात, मन हो चंगा तर कठोटी में गंगा. तर ईश्वर आपल्याला भरभरून देणार आहे, यात काही शंका नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघर्ष.